असं आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच विदित असेल की ज्यावेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चहापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. हे आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
सर, स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण जे आहे ते होणार होतं.
जयंत पाटील यांचं एक बाईट आलेलं आहे, त्यामध्ये ते असं म्हणालेलं आहे की 8 बैठका झाल्या आहेत माझ्या.
12 तारखेला घोषणा पण होणार होती.
जयंत पाटलांनी तशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. एक आज हे सगळं झाल्याच्यानंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोलू.
सर, पण ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी घडतात आहे, त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने Sunil Tatkare आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर देखील टीका होताना पाहायला मिळते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, जनभावना लक्षामध्ये घेत आम्ही हा सामुदायिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. धन्यवाद.